नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा सोलापूर वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. पद्माकर देव सभागृह येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली. या सभेत सर्व ठराव मंजूर करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र साहित्य परिषद अध्यक्षा श्रुती वडगबाळकर, उपाध्यक्ष दत्ताण्णा सुरवसे, कार्यकारिणी सदस्य राजेंद्र भोसले, मारुती कटकधोंड, वंदना कुलकर्णी, बदी उजमा बिराजदार, गोविंद काळे, नरेंद्र काटीकर, जे जे कुलकर्णी, मसाप कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, मसाप सदस्य आदी उपस्थित होते.